सरकारमध्ये असणाऱ्या पक्षामध्ये समन्वय नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अर्थ खाते व अर्थमंत्र्यांनी जाहीर केली. ते म्हणतायत की लाडकी बहीण योजना आहे. भाजपचे जे उपमुख्यमंत्री आहेत ते म्हणतायत ही योजना आम्ही आणली आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये मोठा समन्वयाचा अभाव आहे. यावर अर्थ मंत्रालयाने ऑब्जेक्शन घेतले आहे तर त्याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. महाराष्ट्राला आर्थिक तु तुटीकडे नेत नाही आहे ना, आणि हा चुनावी जुमला तर नाही ना, हा ना नक्कीच या दृष्टिकोनातून पाहायला हवे. अठरा हजार वर्षाला म्हणजे खूप तुटपुंजी मदत होते. ही खूप मोठी मदत नाही आहे. महिलांच्या इतर समस्यांकडे पाहिले जात नाही आहे.
समर्थता दर्शवली निधीच्या बाबत, तर नेमकं काय चाललंय सर?
सरकारमध्ये जे काही पक्ष आहेत त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये कोऑर्डिनेशन नाही आहे. एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण त्याला म्हटलं जातं, अर्थ खात्याने आणि अर्थमंत्र्यांनी ती डिक्लेअर केली, ते म्हणतायत ही लाडकी बहीण योजना आहे, त्यांनी मुख्यमंत्री नाव काढून टाकलेलं आहे. आणि भाजपचे जे उपमुख्यमंत्री आहेत ते म्हणतायत की आम्ही ती आणलेली आहेत. तर त्यांच्यामध्ये आधी मोठा अभाव कोऑर्डिनेशनचा तिथे दिसतो आहे. खऱ्या अर्थानं अर्थ मंत्रालयाने जर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये नक्कीच गांभीर्याने बघितलं पाहिजे. महाराष्ट्राला आर्थिक तुटीच्या याच्यात तर नेत नाही आहे ना, आणि हा चुनावी जुमला तर नाही आहे ना, हे याच्याकडे नक्कीच या अँगलने बघितलं पाहिजे.
एक चांगली भूमिका महिलांबाबत आम्ही घेतली असताना स्वागत करत सुद्धा महाविकास आघाडीचे लोक टीका करतात, सावत्र भावाची भूमिका बजावतात असं भाजपवाले म्हणतात.
<laughs> असं काही नाही आहे. आम्ही सभागृहामध्ये त्यांना thank you म्हटलंच, पण त्यांचा इम्प्लिमेंटेशनचा जो विषय आहे, आता अर्थ खातं आम्ही तर चालवत नाही, अर्थ खातं त्यांच्यातलाच एक पार्टनर त्यांचा चालवतो आहे आणि अर्थ खात्याने जर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये काहीतरी तर आहे ना. म्हणजे आम्हाला असंच एवढंच वाटतं आहे की चुनावी जुमला हा नसावा, हा सातत्य ह्याच्यामध्ये असावं आणि पुढच्या काळामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये खरं अठरा हजार वर्षाला म्हणजे खूप तुटपुंजी मदत होते, ही काही खूप मोठी मदत नाही आहे. तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि महिलांचे दुसरे पण प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याकडे बघत नाही. अंगणवाडी ताईचे पैशाची वाढ, अंगणवाडी ताईच्या पगाराची वाढ, आशाताईच्या पगाराची वाढ, जे परि जे परिचारिका असतात त्यांच्या पगारांची वाढ, त्याच्याकडे कोणी दुर्लक्ष लक्ष देत नाही आहेत. ते उमेदच्या महिला एवढ्या मोठ्या सगळ्या एवढं आंदोलन केलं, त्यांच्या परमनन्सीमध्ये आणि त्यांच्या कन्सिस्टन्सीसाठी कोणी काय करत नाही आहेत. पण आता चुनाव है तो चुनावी जुमले आ रहे हैं.
मुख्यमंत्री पदा.